जिल्हा परिषद, पंचायत समिती ह्या निवडणुका असतील, ह्या निवडणुका शेतकरी संघटना स्वबळावर लढवणार आहे. ज्या वेळेस विघ्नहर सहकार कारखान्याची निवडणूक जाहीर होईल, त्यावेळेस पाठीमागच्या सारखीच शेतकरी संघटना ही स्वबळावर निवडणुकीला सामोरी जाणार आहे, हे आज मी या ठिकाणी तुम्हाला सांगतोय. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ह्या निवडणुकीला सुद्धा शेतकरी संघटना तितक्याच ताकदीने तोडीस तोड उमेदवार देऊन निवडणुकीला सामोरी जाणार आहे. आता शासनाचं ज्यावेळेस धोरण ठरेल, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका कधी जाहीर होतील शासनाच्या अधीन, परंतु विघ्नहर सहकारी साखर कारखान्याची मुदत ही फेब्रुवारी महिन्यामध्ये एंडिंगला संपत आहे. त्या अनुषंगाने जी होणारी निवडणूक आहे, ही निवडणूक प्रत्येक गटामध्ये शेतकरी संघटना तितक्या तोलामोलाचे उमेदवार देणार आहे. आपल्या जुन्नर आंबेगाव असं विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे. त्या अनुषंगाने जुन्नर हा एक नंबर गट आहे. त्या ठिकाणी सर्वसाधारण पुरुष म्हणून एक तीन उमेदवार आहे. 2 नंबर गट आहे शिरोली नारायणगाव, त्या ठिकाणी सर्वसाधारण म्हणून तीन उमेदवार आहेत. 3 नंबरचा गट आहे ओतूर आळेफाटा, त्या ठिकाणी 4 उमेदवार आहेत. आणि 4 नंबरचा जो गट आहे हा पिंपळवंडी गट आहे, त्यामध्ये 3 उमेदवार आहेत. पाचवा जो गट आहे तो घोडेगाव गट आहे आणि त्यामध्ये सुद्धा 3 उमेदवार आहेत. आणि कॅटेगरीतले 5 उमेदवार आहेत, त्यामध्ये 2 महिला राखीव, 1 OBC आणि SC आणि NT अशा 21 जागा ह्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या आहेत. या 21च्या 21 जागेवरती तितक्याच ताकदीचे, तितक्याच तोलामोलाचे उमेदवार येत्या निवडणुकीमध्ये स्वबळावर उतरवले जातील, हे या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने मी जाहीर करतो. कारण कुठलीही संस्था कुठल्याही संस्थानिकाच्या हातात जास्त काळ राहिली तर त्याचे दुष्परिणाम काही काळाने का होईना, परंतु सर्व जी काम शेतकऱ्यांची कामं देणं असते त्या शेतकऱ्यांना त्याचे परिणाम भोगावे लागतात. शेजारच्या घोड आपल्या याचा घोडगंगेचं उदाहरण घ्या, लोणी मावळाचं उदाहरण घ्या, पारनेरचं, आपल्या शेजारी असलेला अगस्ती कारखाना अकोल्यातला, त्याचप्रमाणे याचा थेऊरचा यशवंत सहकारी साखर कारखाना, संत तुकाराम कारखाना, त्याच्यामुळे ह्या वेळेस विघ्नहर सहकारी साखर कारखान्यामध्ये परिवर्तन होणं करणं ही काळाची गरज आहे. म्हणून शेतकरी संघटना येतील त्यांच्यासह, न येतील त्यांच्याशिवाय या निवडणुकीला पुऱ्या ताकदीने सामोरी जाणारी आहे. याच्यामध्ये जे उमेदवार असणार आहे त्यांचा क्रायटेरिया असा आहे, ते लगतची 3 वर्ष सलग त्यांनी कारखान्याला ऊस पुरवठा केलेला उमेदवार पाहिजे. तो कुठल्याही सहकारी संस्थेचा थकबाकीदार नसला पाहिजे. एव्हाना कारखान्याचा सुद्धा थकबाकीदार तो उमेदवार नसला पाहिजे. मग त्यामध्ये तुमची पतसंस्था असेल, विकास सोसायटी असेल, या संस्थेचा तो थकबाकीदार नसला पाहिजे. त्यांना जे सूचक अनुमोदक असणार आहेत हे सुद्धा थकबाकीदार नसले पाहिजे. कारखान्याने नुकतंच 15,000 रुपये जे भाग भांडवल केलेलं आहे त्या भाग भांडवलाची रक्कम त्याची पूर्ण झालेली असली पाहिजे. अशा एकंदरीत त्याच्या अटी आणि शर्ती आहेत. त्या अटी आणि शर्ती जे उमेदवार पात्र असतील, ज्यांना इच्छुक म्हणून उभे राहायची मनोकामना असेल, त्या उमेदवारांनी ह्या निवडणुकीमध्ये जास्ती ताकदीने उतरावं असं शेतकरी संघटनेच्या वतीने मी आवाहन करतो. कारण त्याशिवाय कारखाना शेतकऱ्यांचा आहे हे संस्थाधिकांना, विद्यमान संचालकांना हे समजणार नाही. म्हणून ज्या शेतकऱ्यांची लगतची 3 वर्षे 21 22, 22 23, 23 24 ह्या कालखंडामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ऊस पुरवठा कारखान्याला केलेला आहे त्या शेतकऱ्यांनी फॉर्म भरावे अशी माझी सर्व जुन्नर आंबेगावमधील शेतकरी बंधूंना विनंती आहे. कारण जेवढे फॉर्म जास्त तेवढा कारखान्याचा कारभार चांगला होणार. कारण विरोधक विचारणारे कोणीतरी आहे आणि आपण जर बाई देत बसलो तर त्यांना वाटतं आपला कारभार बरोबर आहे, लोक आपलं ऐकतात, परंतु कारभार बरोबर नसतो. हे आता आपण बघितलेलं आहे. 1.5 महिना कारखाना चालू झालेला आहे, अजूनपर्यंत पेमेंट शेतकऱ्यांना आलेले नाही. तोडणी जो प्रोग्राम आहे अतिशय ढिसाळपणाने चाललेला आहे. तेव्हा माझी विनंती आहे या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना, की आपण येणाऱ्या विघ्नहरच्या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त फॉर्म भरून उतरावं. बिनविरोधची बात येईल किंवा काय होईल त्या गोष्टी वेगळ्या आहेत, परंतु फॉर्म भरताना आपण त्याच्यामध्ये चूक होणार नाही याची सुद्धा दखल घ्यायची. दुसरा मुद्दा त्याच अनुषंगाने असा आहे की ज्या मतदार याद्या लागतात, मी कवडे साहेब प्राधिकरणाचे मुख्य आणि पाटील साहेब सचिव यांच्या माध्यमातून या निवडणुका जाहीर होतात, त्यांना जाऊन भेटून आलेलो आहे की ज्या मतदार याद्या तुम्ही हरकतीला ठेवणार आहात तर त्या हरकतीला ठेवण्यापूर्वी त्या दोषमुक्त करा. दोषमुक्त करा म्हणजे काय, जे आपले 22,000 सभासद आहेत त्याच्यामधील जे मयत सभासद आहेत ते बाजूला काढा आणि जे हयात आहेत त्या सभासदांची नावं फक्त मतदार यादीमध्ये येऊ द्या. त्या अनुषंगाने मी पत्रव्यवहार त्यांना केलेला आहे, कारखान्यावरती सुद्धा पत्रव्यवहार केलेला आहे. आणि ह्या मतदार याद्या ठेवीत असताना जेवढी आपली गट ऑफिसं आहेत, जे 5 गट आहेत, त्या पाचही गटांमध्ये त्या मतदार याद्या हरकतीसाठी ठेवाव्यात आणि त्या हरकतीसाठी ठेवलेल्या याद्या ज्या पात्र याद्या होतील त्या सुद्धा प्रत्येक गट ऑफिसामध्ये पात्र याद्या ठेवाव्यात, जेणेकरून त्या उमेदवाराला आपण याच्यामध्ये आपलं नाव आले की नाही आले, आपण पात्र आहोत की नाही आहोत याची चाचपणी करता येईल. कारण पाठीमागच्या कालखंडामध्ये फक्त तहसीलदारला आणि आरला तिथेच मतदार यादी ठेवायची, त्याचा कधी त्यांनी पत्रकार परिषद घेऊन इलेक्शन कारखान्याचं लागले आजपर्यंत असं जाहीर केलेलं नाही. खरं तर हे कारखान्याने जाहीर करायला पाहिजे होतं मोठ्या मनाने, पण ते केलेलं नाही. असो, परंतु जी आता इलेक्शन होईल 25ची, ती इलेक्शन शेतकरी संघटना पूर्ण ताकदीने लढवल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो, थांबतो. आणि आजची पत्रकार परिषद.